नमस्कार युट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे घरपरपंचा. तर आजचा विषय महत्वाचा आहे तुमच्यासाठी. विषय काय महत्वाचा आहे, पहिल्यांदाच त्याच्यामध्ये पाऊल टाकणार आहे आम्ही. तुम्हाला आवडेल नाही आवडेल हे पुढचा प्रश्न आहे, पण तुमचे जर म्हणणं येस असेल किंवा तुम्हाला जर आवडायचं असेल, तुमचा जर होकार असेल तर करीन, नाहीतर नाही करणार. म्हणून माझ्या युट्यूब फॅमिलीशी आधी चर्चा करावी म्हणलं आणि मग पुढे पाऊल टाकावं. तर कसे आहेत सगळे, बरे आहेत का? आम्ही पण बरं आहोत. पूजा बोलू दोन शब्द तुमच्याशी.
मी पण बरे आहे, मस्त आहे. तुम्ही कसं काय आहे, बरं आहे का?
हा,
पाऊस पाणी आमच्या इकडे चालू आहे, तुमच्या इकडे आहे का नक्की सांगा.
पाऊस चालू आहे बरं का. या आठवड्यामध्ये भरपूर असा जोरदार पाऊस चालू आहे आमच्या इकडं. पाऊस असला की आनंदी आनंद असल्यासारखं वाटतं, सगळं भरून पुरल्यासारखं वाटतं, आहे का नाही?
हो बरोबर.
हा, मग काय चाललंय पूजा?
काय नाही, मस्त चाललंय.
हा मस्त, पूजेचं तर मस्त चाललंय. मग अशीच भांडणं केले ते आम्ही दोघांनी लई.
हम्म, लय भांडणं केले.
हा, का भांडणं केली तिला विचारा.
का हो?
हा, जेवत नाही हो लवकर, जेवायसाठी तिला भांडलो मगाशी. आता बारा वाजून गेले का आणि जेवण करत नाही लवकर. कसं आहे माहित आहे का तुम्हाला सांगतो, ही शरीर असं आहे, ह्याला का नाही ऊर्जा ही टायमातच भेटली पाहिजे. आता आज सांगूनच जातो, सकाळचं जेवण असतं राजाचं, कोणाचं असतं?
हम्म, राजाचं.
दुपारचं जेवण असतं प्रजेचं, आणि संध्याकाळचं जेवण असतं ती
हम्म. हम्म. कोणाचं?
भिकाऱ्याचं जेवण असतं संध्याकाळचं. तर आपण करतो ती सगळ्या गोष्टी उलट्या करतोय, माहित आहे का?
आपण आपण तीन टाइम जेवण करतो, मग आपण सगळंच आहे म्हणावं लागेल.
नाही, पद्धती आहे त्याच्यामध्ये, कसं कसं खायचंय. आता काय करते, सकाळ जेवतच नाही किंवा बिस्किट खाणं म्हणजे शिळान्न झालं. काय आहे ते शिळान्न आहे बिस्किट म्हणजे.
शिळा अन्न. हम्म.
सकाळ काय जेवायचं, टचून जेवायचं, काय असेल भाजी भाकर कालवण काय बी असू द्या, चुरून हाणायचं कुस्करून. ही राजाचं जेवण असतं सकाळचं.
होय.
हालचाल असती, पळापळ असती, धावपळ असती.
हम्म.
दुपारचं प्रजेचं म्हणजे कसं स्थूल असतं दुपारी जरा, काय म्हणे जरा दमलेलं असतं, जास्त जेवण करायचं नाही, ढबळल्यावानी होतं, ढबळल्यावानी.
म्हणजे हम्म.
दुपार जरा स्त्री प्रजेचं जेवण असतं. आणि संध्याकाळचं जेवण भिकाऱ्याचं करायचं म्हणजे का पचन होत नाही. दीड भाकरीची जर तुम्हाला भूक असली तर अर्धीच भाकर खाऊन झोपायचं, बरोबर आहे.
बरोबर.
तर आपलं उलट कसं होतंय, सकाळी काम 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 खायचं नाही, काय करायचं, बिस्किट खायचं ओके. आणि दुपारी नाही आता चहा पिली बाया, भूक मिली उशिरा जेवल्यामुळे.
बारा वाजले.
हा बारा वाजता झालं का जसं भूक मिली. आता दुपारी काय करणार तू?
हो झाले.
अर्धिकशीच भाकर आहे का नाही?
हम्म.
अर्धिकशीवर गो काय नको आता. काय मगाचा चहा जिरा नाही बाया, बिस्किट खाल्ली, ठोस खाल्लं आणि पाव खाल्लं.
काम नसतंय आता तीन चार दिवसात म्हणून.
हा आहे का आता? आणि संध्याकाळी काय? अहो भूक लागली, मग रिटर्न होता संध्याकाळी.
नाही बाय, मला नाही भूक लागत.
संध्याकाळचं सांगतोय मी.
नाहीच लागत तर बळच तुम्ही उठून जेवायला
हा तुझं सोड ग, सगळ्यांसाठी सांगतोय मी. संध्याकाळचा माणूस धावपळ नसती, पळापळ नसती, म्हणून काय करतो, रिटर्न खातो.
हं,
पण ती काय होतं, पचतच नाही. काय होतं, पचतच नाही.
पचत नाही. हं.
म्हणून स्टेप बाय स्टेप सकाळी जेवण व्यवस्थित, दुपारी सप्ताह, संध्याकाळी एकदम सप्ताह पाहता. हा अशा गोष्टी करायच्या त्या. तर फॅमिली, विषय आजचा गंभीर आहे, पूजाताई खंबीर आहे करण्यासाठी तो विषय. म्हणजे तिनंच माझ्या डोक्यात घातलेल्या असल्या भारी कल्पना तिच्या डोक्यात येते. माझं काय अडाणी, सातवी कुठं चौदावी कुठं, सात दोन्ही चौदा.
होय हो. असू द्या, तुमची साथ हाय म्हणून मी पण इथपर्यंत हाय, घरापर्यंत आली या.
हुशार माणसं देवानं लक्ष्मीनं पदरात टाकले, ह्या सदऱ्यात टाकले, सदऱ्यात
किशात म्हणा, किशात, शर्टाच्या नाही, शर्टाच्या खिशातच म्हणा.
सदऱ्यात ग.
होय. <laughs>
म्हणून अशी चांगली माणसं देवानं पदरात सदऱ्यात टाकले. ती तिनं चांगल्या कल्पना देते मला, आयडिया भारी भारी देते. हा तर एक आयडिया आली बरं का चांगली तिच्याकडनं. आणि माझं बी बरेच दिवस होतं मनात त्या गोष्टी, पण करू का नको, करू का नको, करू का नको होतं माझं पण. पण म्हणलं आपल्या फॅमिलीलाच विचारू आधी. युट्यूब फॅमिली, माझे घर परपंचवाले, भरभरून असं प्रेम चालू आहे तुमचं आमच्या चॅनलला, असंच कायम सपोर्ट देत राहा. आता काय आहे तुम्ही म्हणताल सांग नाही, बऱ्याच वेळ झालं विचारताय, पण असं आहे मंडळी, आता एक पाऊल उचलाव म्हणतोय ते पण तुमच्या सगळ्यांना विचारून. तर आम्ही एक लव्ह सॉन्ग करायचं ठरवलंय की लग्न झाल्यानंतर किंवा लग्न कसं झालं, आमचं लग्न कसं झालं, मला ती भेटली, कशी भेटली, भेटल्यावरती माझी रिएक्शन काय होती, लय दिवसाच्या मनात आहे माझ्या हे लव्ह सॉन्ग करायचं, लव्ह सॉन्ग करायचं, पण काय तसा योगच आला नाही. पण आता वाटतंय मला की आपण पण केलं पाहिजे. सगळ्या युट्यूब फॅमिलीचं जेवढा काय व्लॉगचा चॅनल आहे तर बारकं चिरकं सगळ्यांचं झालं, पण आमच्या दोघांचं काय अजून युट्यूबला लव्ह सॉन्ग काय आलं नाही. पण आम्ही बी दोघांना ठरवले आपण सुद्धा आपल्या चॅनलवरती लव्ह सॉन्ग करायचंय.
करावं.
आमच्या नवरा बायकोची व्यथा त्याच्यामध्ये सांगायची, आमची गाठभेट कशी झाली, असं काहीतरी लव्ह सॉन्ग लिहायचंय.
गायक तर काय जवळच आहे म्हणायचं.
हा गाण्याचं काय काय स्वतः मीच गाणार आहे गाणं, <laughs> त्याच्यात काय वाद नाही. आणि लवकरच गाणं तुम्हाला बघायला भेटेल आपल्या घरपरपंचा या चॅनलवरती. आणि करतोय कधी पण तुमचं जर मला यश असेल, जेवढे जण बघताय प्रत्येक जण, प्रत्येकाची जर कमेंट असेल यस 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 करा म्हणून तर करेन.
तुम्हाला आवडेल का आमचं लव्ह सॉन्ग बघायला? आणि असं तसं नाही, आम्ही ऑफिशियल चांगला व्हिडिओ बनवूया. तुम्हाला आवडायसारखंच एच डी कॅमेरे वगैरे लावून फिल्म टाईप आम्ही व्यवस्थित शूटिंग वगैरे करून घेऊया त्या गाण्याची. पण तुम्हाला आवडत आवडल अशी मी अपेक्षा करतोय. आणि मला कमेंट येऊ द्या, दन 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 रिस्पॉन्स येऊ द्या. म्हणजे जेवढा काय कमेंट येतील तेवढं मला वाटलं बाबा रिस्पॉन्स आहे आपल्या गाण्याला करण्यासाठी, प्रोत्साहन आहे मला, असं मला वाटतं.
हो,
तुझं काय म्हणणं आहे कारभारने?
माझं म्हणणं आहे, तुम्ही सांगाल ते आम्ही करू. म्हणजे काहीतरी कराय करायचं, गप्प बसायचं नाही.
हा, लव्ह सॉन्ग.
आपल्याला येत आहे म्हणल्यावर
हा, देवाने दिलेल्या कलेचा काहीतरी वापर झाला पाहिजे, झालाच पाहिजे.
केला पाहिजे.
हा, अरे एवढं भारी कला कलाकार घरी येतं, एडिटर घरी येतं, कॅमेरावाला घरी येतं आपल्या, आणि त्याचा असाच आपण वापर वापरच झाला पाहिजे, आहे का नाही?
मग हो,
तर करूया मंडळी, तुमचा असाच भरभरून सपोर्ट राहावा अशी अपेक्षा करतोय. आणि सर्वांनी जसं आता प्रेम देत आहे चॅनल, असंच प्रेम देत राहावा. आणि आमचं लवकरात लवकर घरपरपंचा या चॅनलला तुम्हाला गाणं बघायला भेटल, तुम्हाला आवडेल याची अपेक्षा करतोय. तुमची प्रतिक्रिया कळवा आणि पटापट कमेंट येऊ द्या आणि करू का नको ते आम्हाला सांगा. तुम्ही येस म्हणला तर आम्ही करू.
नक्की सांग.
आणि तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील घरपरपंचा या चॅनलचे, तर आमच्या चॅनलला लाईक करा,
शेअर करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
हम्म.
धन्यवाद. भेटूया असेच नवनवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही जर साथ दिली तर बरेचसे लोकगीत पण घेऊन येईन मी तुमच्यासाठी, बरेचसे लव्ह सॉन्ग पण घेऊन येईन मी तुमच्यासाठी. धन्यवाद. तुमचीच आवडती जोडी पूजा मनोज कसबे.